कोरोनाची लस घेतल्यानंतर एका व्यक्तीच्या अंगाला चक्क lokhandi vastu चिटकू लागल्याचा धक्कादायक प्रकार नाशिकमध्ये उघड झाला आहे. नाशिकमधील सिडकोच्या शिवाजी चौकात राहणारे अरविंद जगन्नाथ सोनार यांनी कोरोनाच्या कोविशिल्ड लसीचे दोन्ही डोस पूर्ण केले होते. त्यानंतर त्यांच्या हाताला लोखंडी स्टीलच्या वस्तू चिकटत असल्याचं त्यांना समजलं. यामुळे तर ते चकितच झाले.
आम्ही सहज गप्पा मारत बसल्यावरती मुलाला न्यूज आली त्या मोबाईलवरती, तर त्यांनी बोलले, पप्पा अशी अशी न्यूज दिल्लीवरून आली, तर तुम्ही पण बोलले चिटकून बघा बरं, पाहू आपण. तर त्याने ट्राय केली तर एक नाणं चिटकलं, दुसरं चिटकलं, असं बरेचसे नाणे चिटकले. असे करता करता रात्री परत बरेचसे ना चमचे, वीस बावीस चमचे चिटकवले, तेवीस चमचे चिटकवले, एक प्लेट चमचं चिटकवली छातीला शर्ट काढून. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला पहिल्यांदा डाऊट आला का बुवा घामामुळे होत असेल. मग आम्ही हात धुवून परत चेक केलं. हात धुवून चेक केल्यावरती परत ते नाणे चिटकायला लागले.
शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी हा संशोधनाचा विषय असल्याचं सांगितलं.
मी आत्ता तो व्हिडिओ पण आपल्या माध्यमातूनच पाहिलेला आहे. त्या व्यक्तीला जर मॅग्नेटिक काही हे तयार झालं असेल त्याच्या शरीरामध्ये तर तो मोठा संशोधनाचा विषय आहे. हे मी पहिल्यांदाच माझ्या मेडिकल करिअरमध्ये पहिल्यांदाच ऐकतो आहे. परंतु त्यांनी जो दावा केलेला आहे की वॅक्सिन दिल्यानंतर असं झालेलं आहे, तो मी आजच्या या घडीला तो दावा ग्राह्य धरू शकत नाही. तो त्याचा इन्व्हेस्टिगेशन्स करायला लागेल आणि आम्ही तशा सूचना आमच्या तज्ज्ञ मंडळींना त्या ठिकाणी पाठवून सविस्तर असा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि तो अहवाल आल्यानंतर आम्ही आमच्या वरिष्ठांना शासन स्तरावर या सगळ्या या गोष्टीची कल्पना देऊ आणि त्यानंतर त्याच्यावर जे काही शासन स्तरावर निर्णय होईल किंवा जो काही चौकशी संशोधन होईल त्याच्यानंतरच आपल्याला कुठल्या तरी निष्कर्षास येता येईल.
लस घेतल्यानंतर वस्तू चिकटत असल्याचा दावा डॉक्टर थोरात यांनी फेटाळून लावला आहे. सदर इसमाची तपासणी करत तज्ज्ञ मंडळींकडून याबाबतचा अहवाल लवकरच मागविण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे.